आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
दारुवाला पूल चौकाजवळील नागझरीत संशयास्पदरित्या फिरणाऱ्या एका सतरा वर्षाच्या मुलाकडून समर्थ पोलिसांनी पिस्टल व काडतूस हस्तगत केले आहे. याबाबत पोलीस अंमलदार शरद घोरपडे यांनी समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. समर्थ पोलीस ठाण्यातील तपास पथक हद्दीत गस्त घालत असताना रविवारी रात्री साडेआठ वाजता पोलीस हवालदार इम्रान शेख यांनी पोलीस उपनिरीक्षक फडतरे यांना कळविले की त्यांना त्यांच्या बातमीदाराकडून खबर मिळाली की दारुवाला चौक येथील नागझरी नाल्याजवळ एक काळ्या रंगाचा शर्ट व काळ्या रंगाची पॅन्ट घातलेला मुलगा संशयास्पदरित्या फिरत असून त्यांच्याकडे शस्त्र आहे. या बातमीनुसार पोलिसांनी टिळक आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या पाठीमागे थांबलेल्या मुलाला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे पन्नास हजार रुपयांचे एक सिल्वर रंगाचे मॅगझिन असलेला गावठी कट्टा व एक हजार रुपयांचे दोन जिवंत काडतुसे मिळून आल्याने सदर अल्पवयीन मुलाविरुद्ध समर्थ पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एक्कावन्न दोन हजार पंचवीस भारतीय शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न चे कलम सदोतीस एक तीन सह एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास समर्थ पोलीस करीत आहेत. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त संदीपसिंग गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुजा देशमाने, समर्थ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गीते यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर फडतरे, पोलीस अंमलदार रोहिदास वाघेरे, इम्रान शेख, रहीम शेख, अमोल गावडे, शिवा कांबळे, कल्याण बोराडे, भागेश यादव यांनी केली आहे.